एका रक्तदानामागची हाक शेतकऱ्यांचे बळी पाहण्यासाठी बुडालेली बालिका आणि सरकारच्या अनास्थेचा रक्तरंजित निषेध राज्यात नापिकी कर्ज बाजारीपणा आणि प्रशासनाच्या बेपरवाईमुळे शेतकरी सामान्य नागरिक आणि अगदी चिमुकलीही मृत्यूला कवटाळत आहेत गेल्या चोवीस तासात आत्महत्येच्या सत्राने पुन्हा थैमान घातले असून घाटंजी तालुक्यातील मानोली येथे दोन शेतकऱ्यांनी गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली दत्तात्रय लक्ष्मण सोनुले वय चौसष्ट वर्ष व दत्ता उर्फ अनंता गोपाळ जंगठे वय सत्तावन्न अशी त्यांची नावे असून बँकेच्या थकबाकीच्या तगाद्यामुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं समजत याच दिवशी वणी तालुक्यात पुरड व चिखलगाव येथेही दोन आत्महत्यांचे प्रकार समोर आले पायल बालाजी उरकुटे वय पंचवीस वर्ष या तरुणीने आणि संभा बापूराव निकोडे वय पंचावन्न या व्यक्तीने गळफास लावून आत्महत्या केली आहे तर दुसरीकडे परभणी जिल्ह्यात माळसोन्ना येथे सचिन बालाजी जाधव त्यांची सात महिन्यांची गर्भवती पत्नी ज्योत्सना व भगवान टेकाडे यांनीही नापी किंवा कर्जाच्या विळख्यात येऊन आपले प्राण गमावले या सगळ्या दुर्दैवी घटनांना पूरक ठरत यावेळी किशोर चव्हाण प्रफुल्ल देशमुख कॉम्रेड सचिन मनवर कृष्णा पुसनाके दीपक यंगड विनोद पत्रे विद्या परचाके मंगला सोयाम बजरंग बायस्कर अनिकेत नेवारे परशुराम कडू आदी नागरिक उपस्थित होते सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय भीम जय जवान जय किसान तुम्हाला परभणीमध्ये सात महिन्यांची प्रेग्नंट होती आणि त्याच्यासोबत एक नागेश टेकडे या तीन लोकांचा गरजबाजारीपणा आणि नाफिकीमुळे मृत्यू झाला त्याचप्रमाणे यवतमाळ डिस्ट्रिक्ट घाटंजी तालुक्यात सोनूली मानोली या गावामध्ये दत्तात्रय सोनुले दत्ता जमठे त्याचप्रमाणे वणी तालुक्यामध्ये पायर मुकुटे व संभा रिकोडे अशा एकूण सात लोकांचा शेतकऱ्याच्या केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे मृत्यू झाला व या केंद्र सरकारचा राज्य सरकारचा निषेध म्हणून मी प्राध्यापक पंढरी पाटे शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता व माझे सर्व सर्वंगडी माननीय बजरंगदा बायसकर कॉम्रेड सचिन मनोहर माननीय किशोर भाऊ चव्हाण या सर्वांच्या वतीनं आज गव्हर्नमेंट हॉस्पिटल यवतमाळ या ठिकाणी आम्ही रक्तदान करतोय आणि सरकारचा जाहीर निषेध करतोय येत्या काळात माझ्यासारख्या युवकांना आज तुम्ही रक्तदान केलंय पण भविष्यात रक्त सांडण्याची गरज सरकारने आमच्यावरती आणू नये हीच या माध्यमात मी बंडरी पाटे विनंती करतो शेतकऱ्यांच्या आत्महत्या देवाय दिवसेंदिवस दे, वाढवत नाही एवढंच काय तर यवतमाळ डिस्ट्रिक्ट आरणी तालुक्यात काठोडा या गावात एका अत्यंत कमी वयाचा हो चव्हाण या मुलीचा मृत्यू झाला चव्हाण या मृत्यू झाला कारण काय होतं पाण्याचा अभाव त्या गावात पाण्याचा अभाव होता त्यामुळे ती मुलगी अरुण अरुणावती या नदीवर पाणी आणण्यासाठी गेली आणि तिचा बुडून मृत्यू झाला त्याचनंतर काळेगाव फोड या गावामध्ये जे यवतमाळ डिस्ट्रिक्टमधलं महत्वाचं गाव आहे या ठिकाणी जवळपास एकूण दहा वर्षात दहा की पंधरा वर्षात एकूण जवळपास सात ते आठ लोकांचा पाण्याअभावी मृत्यू होतोय ही शोकांकिका केंद्र सरकारने जी धोरणं ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील लोकांच्या उत्थानासाठी सुरू केली पुनरुत्थानासाठी सुरू केली ती पूर्णपणे फळ ठरत आहेत म्हणून आज या ठिकाणी मी रक्तदान करून या सर्वांच्या समतीनं सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सरकारने जर या गोष्टीची अंमल केली नाही या गोष्टीची चौकशी केली नाही इन्व्हेस्टिगेशन केलं नाही जबाबदार व्यक्तींवरती कारवाई केली नाही तर येत्या काळात या गोष्टीचा मोठा उद्रेक होईल आणि आमच्यासारख्या युवकांना पुन्हा एकदा रक्त सांडण्याची वेळ येईल हाच इशारा या माध्यमात देतो थांबतो तुम्हाला सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय भीम जय बिरसा जय सवाराल alin jai jivan jai kisan subscribe now and press the bell icon never miss an update